Pahalgam हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सैन्याला पूर्ण मुभा देण्यात आलेली आहे. दहशतवादाविरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कठोर पवित्रा घेतलाय. सैन्याला वेळ आणि टार्गेट ठरवण्याचं स्वातंत्र्य देण्यात आलंय. भारतीय सैन्य दलावर पूर्ण विश्वास असल्याचं यावेळी मोदींनी म्हटलेलं आहे. दहशतवाद विरोधात कारवाईसाठी सर्वतोपरी निर्णय घेण्याची तिन्ही सैन्य दलांना मुभा देण्यात आलेली आहे. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली. जवळपास दीड तास चाललेल्या या बैठकीमध्ये दहशतवादाविरोधात कारवाई संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहे. तिन्ही सैन्य दलांच्या क्षमतेवर विश्वास व्यक्त करताना कारवाई कधी, कशी आणि कुठे करायची याचा निर्णय घेण्याचा अधिकार सैन्य दलाला देण्यात आलाय. नेमकं बैठकीमध्ये काय झालेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक पार पडली. उच्चस्तरीय बैठकीला वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सैन्य दलावर पूर्ण विश्वास असल्याचं यावेळी मोदींनी म्हटलंय. दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर देणार असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. सैन्य दलाला पूर्ण सूट देण्यात आलेली आहे. सैन्यानं वेळ आणि टार्गेट ठरवावं असं देखील या बैठकीमध्ये मोदींनी म्हटलंय.
Zee चोवीस तास.